youtube आहे बरं नाना.
राम राम.
राम राम.
तर मित्रांनो, आपण सावरगाव येथे भेंडी ॲडव्हान्टा कंपनीची 216 कंपनीच्या प्लॉटमध्ये आहोत. आज इथे कंपनीने कार्य आपल्याला माहीतच आहे की आज इथे कंपनीने कार्यक्रम आयोजित केलेला आहे. तर काही शेतकरी प्लॉटमध्ये आलेले आहेत, कंपनी प्रतिनिधी पण आहेत. तर आपण त्यांच्याशी थोडीशी चर्चा करू. तर हा जो प्लॉट आहे, पुन्हा तुमचा प्लॉट आहे ना?
हो.
काय नाव आपलं?
शुभम गणनाथ आंधळे.
हे गाव कोणचं आहे?
सावरगाव, तालुका गेवराई.
सावरगाव. ही लागवड कधी झालेली आहे?
हे लागवड आपली 2 नोव्हेंबर झाली, म्हणजे 2.5 महिने झाले समजा.
2 नोव्हेंबर, म्हणजे आता बस 2.5 महिने झाले. आणि सुरुवातीचा तोडा किती दिवसात आला होता?
सुरुवातीच थोडा आपला 40 दिवसात निघाला होता. 40.
बरं, हे जे रान आहे हे किती गुंठे आहे बरं?
हे 0.75 एकर आहे.
0.75 एकर आहे. आणि आजचा तोडा म्हणजे जो काल तुम्ही तोडला माल, किती तोडा होता ह्यो?
हे थोडा आपला 13-14 तोडा होता समजा.
14वा तोडा आहे.
हां,
14 तोड्याला माल किती निघाला 0.75 एकरमधून?
1 क्विंटल 20 किलो निघाला होता.
1 क्विंटल 20 किलो, जबरदस्त.
हो.
बरं, आता आपण काय करू की जे शेतकरी बोलत आहेत आणि कंपनी प्रतिनिधी पण आहेत तिथं, तर आपण ॲक्च्युली प्रत्यक्षामध्ये झाडाला किती माल निघाला ते तर सांगितलं त्यांनी, पण किती भेंड्या निघल्या आतापासून आपण मोजून पाहू.
तोडे किती झाले ते बघूया आपण.
तोडे किती झाले ते आपण पाहू. <clears throat> 14 तोड्याला एका झाडापासून किती माल निघाला?
तर झाडाचे फुटवे पाहू शकतात तुम्ही.
हां हां,
1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15.
15, म्हणजे 14व्या तोड्याला एका झाडापासून 15 भेंड्या निघालेल्या आहेत.
आणि खाली फुटवे जे आहेत, फुटव्याला जी क्वालिटी तीच क्वालिटी तुम्हाला वरची क्वालिटी सेम आहे 216.
हां, वर पण दिसते. हो. आणि अजून रोगाचं काय, कसं आहे, रोगाची प्रतिकारशक्ती कशी वाटते बरं तुम्हाला?
रोगाची प्रतिकारशक्ती चांगली उत्तम आहे समजा. रोग कमी पडतो समजा दुसऱ्या भेंडी तुलनेपेक्षा.
कमी पडायला.
हां,
म्हणजे आता या ज्या किती महिने झाले त्याला?
2.5 महिने.
2-2.5 महिने.
2.5 महिन्यामध्ये किती फवारे झाले असते अंदाजे?
2.5 महिन्यामध्ये 5 एक झाले असेल, 4 ते 5.
फक्त 5 फवारे.
हां,
बेस्ट भेंडी. मामा, तुमचा काय अनुभव भेंडीचा? आतापर्यंत लावली भेंडी तुम्ही
भेंडी गेल्या वर्षी लावली होती.
गेल्या वर्षी, आता तुम्हाला ह्या वर्षी लावायची इच्छा आहे म्हणतो.
हो, पण ते आम्हाला काही कळलीच नाही ना, नवीन असल्यामुळं मग अनुभव नव्हता.
हां, बरोबर. हां हां,
त्याच्यामुळं मग आता अनुभवाने आता परिवर्तन आम्ही करू शकतो.
तसंच आमचं जे शेतकरी शुभम भाऊ यांनी लास्ट इयर मागच्या सीझनला 216ची लागवड केलेली होती.
चाल चाल. हां हां, हां हां.
तर त्यांना एक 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 किलोमध्ये किती उत्पन्न निघालं दादा तुम्ही?
1 किलोमध्ये आपला 2.5 ते 3 क्विंटल माल निघाला होता एका दिवसात.
एक
2.5 ते 3 क्विंटल.
हा, 3 क्विंटल 1 किलो येणार.
किलोमध्ये 2.5 ते 3 क्विंटल
1 किलो बियाणाला.
हा,
216चं.
दोन.
ते अनुभव त्यांना चांगला होता म्हणून त्यांनी यावर्षी परत 216ची लागवड केली.
216. परत तीच लावली आपण. हा,
ठीक आहे. ही जी भेंडी आहे ॲडवांटा कंपनीची 216 नंबर, याच्यावर आपण याच्या अगोदरसुद्धा video बनवले होते. तर शेवटपर्यंत 200 तोड्यापर्यंत माल निघाल्याचे सुद्धा बऱ्याचशा शेतकऱ्यांनी सांगितलं होतं आणि आपण ते व्हिडिओमध्ये दाखवलं होतं. हे आपण पाहतो प्रत्येक भेंडीमध्ये फुटवा भरपूर आहे आणि दोन पानामधलं अंतर कमी असल्यामुळं याच्यामध्ये भेंडीची संख्या जास्त येते. भेंडीच्या हॅबिटमध्ये म्हणजे भेंडीची जी चालचलन आहे, जे त्यांचं जे पान आहे किंवा ह्याच्यावर रोगप्रतिकारक शक्ती समोर दिसते आपल्याला. तर शेतकरी जमलेले आहेत आणि भेंडीवर चर्चा चालू आहे.
तर या प्रोग्रामला उपस्थित साठी आमचे national sales manager Amal Sharma sir सुद्धा आलेले आहेत. बरं. तसेच आमचे डिस्ट्रीब्युटर तांदळे साहेब सुद्धा आहेत, सोबत आमचे इतर कर्मचारी सुद्धा आहेत. बरोबर. तर 216 ही जी व्हरायटी आहे गेल्या आपण 2 वर्षापासून मार्केटला देतोय आणि खूप चांगल्यात चांगला याचा रिस्पॉन्स शेतकऱ्यांकडून भेटत आहे. तर आपल्या जवळ शेतकरी उभे आहेत, शुभम भाऊ यांना सुद्धा आपण काही प्रश्न विचारू. बरोबर. शुभम भाऊ नमस्कार.
नमस्कार सर.
शुभम भाऊ, ही जी आहे ही 216 ही लागवड केव्हाची आहे?
हे लागवड सर 2 नोव्हेंबरचे आहे.
2 नोव्हेंबरची आहे. बरं, किती पॅकेट लावलेले आहे तुम्ही?
पॅकेट आपण 6 पॅकेट लावले 1.5 किलो.
6 पॅकेट लावलेले आहे.
हो,
बरं, आणि आता लोक किती तोडे झालेले आहे तुमचे?
आता आपले 14 ते 15 तोडे झाले.
बरं, ठीक आहे. तर मागच्या वर्षी लावली होती का 216?
हो, लावली होती.
त्याच्या आधी?
तर आता आपण गेल्या वर्षीपासून चालू केली समजा लावायची.
बरोबर. याची खासियत सांगू शकता का सर्व शेतकरी बंधूंना?
खासियत पण समजा तुटायला पण सोपी आहे आणि उत्पन्न जास्त देते समजा. समजा दुसऱ्या दुसऱ्या वाहनापेक्षा चांगलं उत्पन्न आहे भरपूर.
फुटवे वगैरे?
फुट वगैरे भरपूर आहे समजा.
फुटवे वगैरे बरोबर. वजनाला काही तुम्ही ऑब्झर्व केलं का दुसरी एखादी व्हरायटी लावत असणार?
काही वेळेस समजा भेंडीवर रोग पडला म्हणा किंवा वातावरणात बदल झाला तर भेंडीच्या या भेंडीवर फोड येतात, बरोबर आहे ना?
बरं
तर याचं कारण काय, विशेष कारण काय?
बरं बरं बरं. तसं नाही, तसं नाही, तसं नाही. हा कुठल्या महिन्यात किंवा कुठल्या सीझन मध्ये जास्त जाणवतो? पावसाळ्यात, हिवाळ्यात की उन्हाळ्यात?
हिवाळ्यातच जाणवतो.
बरोबर आहे. एक मिनिट, बरोबर आहे तुमचं. तर फोडे म्हटलं आपण, फोडं म्हणतो, ते येतात कसे? तर तो काय करतो, रात्री इथं जे सॅप असा रस असा काढतो.
दंश मारतो.
रस काढला त्यांनी, रस असा काढला तर याच्यावर असे चट्टे चट्टे आणि फोडासारखं दिसते. हा, तर हाय. मग याच्यासाठी आता कारण काय, म्हणजे फक्त हिवाळ्यातच येतो, जनरली उन्हाळ्यात पावसाळ्यात नच्या बरोबर येतो.
हिवाळ्यातच. मग त्यानंतर याच्यासाठी औषधं काय, आपण जे औषधं जे आहे डायमिथोएट असेल, बरोबर, बाकी काय ट्रेसर असेल, ॲक्टारा असेल किंवा तुमचं इमिडाव असेल, या सिम्पल सिम्पल याने तो चांगल्या प्रकारे जाऊ शकतो. फक्त थोडे स्प्रे जे आहे तुम्ही जो 8 दिवसात करता, थोडा एक थोडा आधी घ्यायचा आहे तुम्हाला.
भेंडीवर मित्रांनो, भेंडीवर मेजर येणारे 4-5 रोग राहतात. भेंडीवर जास्त रोग येत नाही आणि रोग आल्यानंतर फवारणीपेक्षा रोग येऊ नये म्हणून फवारणी करा. भेंडीवर भुरी एक मेजर रोग असतो. भुरी सहज कंट्रोल होतो. भुरीचे औषध तुम्हाला माहिती आहे, निसोडियम असेल, सल्फर असेल, तुमचं नेक्टिव्ह असेल, आणखी इंडेक्स आहे, भरपूर रोगाचे औषध आहेत.
इंडेक्स आहे.
भुरी फक्त भुरी आल्यानंतर ते पान तुम्हाला कशानेच कव्हर करता येत नाही. पाहिजे भुरीचं पान आहे हे, हे पान तुम्हाला रोग कुठलं औषध मारलं तर कव्हर करता येत नाही. फक्त हे भुरीचे जे प्रमाण वाढत चाललं ते थांबतं आणि वरच्या पानावर येत नाही.
तो सभी को नमस्कार एक बार फिर से, क्योंकि अभी आपने जो यहाँ पर आपको बुलाया हमने, तो जो हमारी नई किस्में हैं भिंडी की वो भी दिखा रहे हैं आपको। और आप सब लोग खेती कर रहे हैं और खेती के लिए जो है सबसे ज़रूरी चीज़ जो होती है वो बीज होता है। क्योंकि बीज को एक बारी हमने हाथ से छोड़ दिया तो क्या हम उसको बदल पाएंगे? नहीं बदल पाएंगे। बीज ऐसी चीज़ है जिसमें हम ध्यान कम देते हैं। हम ध्यान देते हैं कि इस पर केमिकल के ऊपर कि यार एक ने नहीं किया और कर दें, पर बीज ऐसी चीज़ है जो हमारी खेती की नींव है। बढ़िया बीज कभी नहीं बोलना है, आपको नाम याद रखना है, क्योंकि क्या होता है जब आपको नाम याद होगा तो आपको जो है कोई गलत बीज नहीं मिलेगा। अच्छी कंपनी की पहचान ये होती है कि वो पहले पूरे R&D करती है, उसके ऊपर खोज करती है, कई साल लगाती है बीज को लाने के लिए। हम एक जो बीज आपको देते हैं, इस बीज को आने के लिए कम से कम 3-4 साल जो है ट्रायलिंग होती है इसकी। 3-4 साल ट्रायल होने के बाद जब वो किस्म पास होती है डिफरेंट डिफरेंट एरिया में, तभी हम देते हैं आपको। अगर हमारा किसान खुश है तो हम खुश हैं।